नमस्कार मित्रांनो, मी निलेश आणि स्वागत आहे तुमचं NEERA AGRO FARMच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, पुन्हा आपण आलो एका नवीन व्हिडिओसोबत, आणखीन एका नवीन माहितीसोबत. तर आजचा मित्रांनो जो व्हिडिओ आहे तो खूप इन्फॉर्मेटिव्ह असणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ आवडल्यास मित्रांनो आमच्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर येऊया आपल्या मुद्द्यावरती. तर सर्वप्रथम मी तुम्हाला आमची परसबाग दाखवतो आहे. तर मित्रांनो, परसबाग म्हणजे काय, तर कोकणामध्ये आपले घराचा अंगणा आणि त्याच्या आणि घरामागची जी आपली छोटी मोठी झाडं लावासाठी जागा असते, ती जागा असते मित्रांनो, त्याला आपण परसबाग बोलतो. आणि कसं मित्रांनो, आपण परसबागेतील कुक्कुटपालन व्यवसाय करतो आणि त्यामुळे तुम्हालाही आपण छोटीशी आपल्या परसबागेची झलक तुम्हाला दाखवतो आहे. तर हे बघा, आणि आजचं महत्त्वाचा मुद्दा म्हणून म्हणजे मित्रांनो, आजचा आपला महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मित्रांनो हे बघा, आपण ही आपली परसबाग आहे आणि ही जी कुपन आहे आणि कुपनीच्या शेजारी कसं मित्रांनो आपण डांबे लावतो. डांबे म्हणजे मेन पिलर असतात ते आपल्या पूर्ण कुपनीचे. त्याने म्हणजे मित्रांनो आपल्या कुपनीला मोठे आधार असतात आणि ते पिलर मित्रांनो आपण शेवग्याचे लावलेले आहेत. आणि शेवग्याचा वापर आणि शेवग्याचे फायदे हे तुम्हाला सांगायची गोष्ट नाही मित्रांनो, काय वापर आहे. आजकालचे जे यूट्यूबमध्ये दाखवले जाते की शेवग्याचे वापर आपण कशासाठी करतो, तर मेन म्हणजे महत्त्वाचे मुद्दे म्हणजे मित्रांनो, आणि कसं आहे मित्रांनो, या शेवग्याच्या पाल्यातून बघा, शेवग्याचा पाला या आपण लावलेला बघा. तर मित्रांनो या शेवग्याच्या पाल्यातून ना कोंबड्यांना चांगल्या प्रकारे कॅल्शियमचा पुरवठा भेटतो. त्यातून काय होतं मित्रांनो, कोंबड्यांची अंडी घालण्याची क्षमता आणि त्यांचे आरोग्य देखील चांगले राहते. तर हे पाहू शकता मित्रांनो, मग खाली शेवग्याची जी पिकलेली पानं पडलेत ना, ते कोंबड्या खातात. बघा खाली शेवग्याची पिकलेली पानं पडलेत हे बघा. तर मित्रांनो हे कोंबड्या खातात, आपल्याला टाकायची पण गरज नाही. तो पाला आपल्या म्हणजे सुकतो आणि सुकला की गळून खाली पडतो आणि त्या कोंबड्या खातात. आपल्याला मित्रांनो त्या झाडाला हलवायची पण गरज नाही. तर एक सोपे खाद्यखर्च मित्रांनो आहे, आपलं वाचतं आणि कोंबड्यांना देखील चांगला आहार भेटतं. हे बघा इकडे एक डांबा लावलेला आहे, आणखीन हा एक मोठा आपला शेवगा आहे, इथे एक डांबा लावलेला आहे आणि असे 5-6 आपली शेवग्याची झाडं आहेत. तर जे नवीन शेतकरी आहेत, जे नवीन कुक्कुटपालक बांधव आहेत, त्यांच्यासाठी माझा एक महत्त्वाचा सल्ला आहे. त्यांनी प्लीज आपली छोटी मोठी परसबाग असेल किंवा एखादी जागा असेल तिकडे शेवग्याची झाडं लावावी आणि त्यातून कसं मित्रांनो आपलं खाद्यखर्च कुठंतरी कमी होतं. त्यासाठी माझा एक महत्त्वाचा सल्ला आहे, प्लीज तुम्ही माझा सल्ला वावरात आणा, वापर करा. तर मित्रांनो एवढंच सांगतो आणि व्हिडिओ इकडे संपवतो. आणि मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आम्ही तुमच्याकडे नवनवीन माहिती पोचवत राहू, नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोचवत राहू. आणखीन खूप सारी जे आपल्या नवीन अपडेट्स आहेत त्या देखील तुमच्यापर्यंत पोचवत राहू. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.